नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. मित्रांनो, आता सोयाबीनची पेरणी हे सर्वीकडे झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, या शेतामध्ये बऱ्याच प्रका प्रकारे तण हे उगवून आलेलं आहे. या सोयाबीनला आज पेरून पंधरा ते वीस दिवस झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, सोयाबीन बऱ्याच प्रकारे चांगले निघलेले आहे. या शेतामध्ये लांब पानाचे आणि गोल पानाचे गवत हे झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, बऱ्याच प्रकारे तण उगवलेलं आहे. मित्रांनो, आज आपल्याला या शेतामध्ये तणनाशकाची फवारणी ही करायची आहे. तुमचे सोयाबीन पंधरा ते वीस दिवसाचे जर झाले असेल आणि तुमच्या शेतातील गवत हे दोन ते तीन पानावर असेल तर तुम्ही तणनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. तणनाशकाची फवारणी हे करण्याकरता आपल्या शेतामध्ये जमीन ओली असणे आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता, तण हे संपूर्ण नष्ट होण्याकरिता तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे सोयाबीन पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये सोयाबीन आणि तूर पेरलेली आहे. या शेतामध्ये आज आपण तणनाशकाची फवारणी घेत आहोत. मित्रांनो, सोयाबीनच्या तणनाशकाकरता आपण हे अदामा कंपनीचे शाकेद आहे, पाहू शकता तुम्ही. हे अदामा कंपनीची शाकेद तणनाशक आठशे एम एलची बॉटल येते. हे बॉटल एका एकराकरता येते. आपल्याला एका बॉटलमध्ये सहा ते सात पंप करायचे आहे. या एका बॉटलमध्ये आपल्याला सहा ते सात पंप करायचे आहे.
आपण पाण्याचा वापर जर जास्त केला, एका एकरामध्ये जर सहा ते सात पंप जर आपण केले तर तुमचे तण हे लवकर नष्ट होईल. मित्रांनो, पाण्याचा जास्त वापर करायचा. या शाखेत बॉटलसोबत अमोनियम सल्फेटची हे खत येते, तीनशे ग्रामची पुळी आहे. हे तुम्हाला या आठशे एम एलमध्ये सहा ते सात पंप करायचे आहे. त्याच्यासोबत हे तीनशे ग्रामची अमोनियम सल्फेटची हे खत तुम्हाला मिक्स करायचं आहे, त्याच्यासोबत घ्यायचं आहे. अशी तुम्हाला हे फवारणी घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या बॉक्सवरती जे चित्र दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला मिक्स करायचे आहे हे दोन्ही औषध, शाकेद आणि अमोनियम सल्फेट तीनशे ग्राम. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही शंभर एम एल वापरू शकता एका पंपाला पंधरा लिटरच्या आणि तीस ग्राम अमोनियम सल्फेट घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.